नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. केवळ महायुतीचे दिवाळीत फटाके फुटणार आहे अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळवायचा विश्वास व्यक्त केला. आपले राजकीय गुरु अनंत दिघे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली अर्पण करताना माझ्या नेतृत्वातील शिवसेनेने त्यांचे आणि तत्व जोपासली तत्व जोपासली असल्याचे रविवारी रात्री उशिरा येथे एका कार्यक्रमाला संबोधित करताना सांगितले. तर Mahayuti सरकारच्या सर्व योजना कायम ठेवण्याचे तुम्हाला इच्छा आहे का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थितांना केला. विरोधकांना गल्लीत जाऊ द्या किंवा दिल्लीत जाऊ द्या, त्यांना कोणतेही महत्त्व देऊ नका. आपण केवळ काम करीत राहू. लोकसभा निवडणुकीसाठी निलेश म्हस्के यांना उमेदवारीला काही जणांनी विरोध केला, पण ते निवडून आले. विरोधकांचे लक्ष सातत्याने माझ्यावर असते, असं शिंदे यांनी त्यांची खिल्ली उडवताना सांगितले. शत्रूंना ज्याप्रमाणे पाण्यातही तानाजी दिसतात, धनाजी दिसतात, तसे त्यांना मी दिसतो, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.